नमस्कार सर.
नमस्कार.
हा, दिल्लीमध्ये यावेळेस मराठी साहित्य संमेलन होणार आहे अशी घोषणा झाली. हा, महाराष्ट्राबाहेर हे मराठी साहित्य संमेलन काही पहिल्यांदा होत नाही. याच्या अगोदर पण पंजाबमधील घुमान येथे मराठी साहित्य संमेलन झालं होतं.
हो.
तर आता यावेळेस दिल्लीत होते म्हटल्यावर निश्चितच मराठी भाषेचा प्रसार होतोय असं म्हणायला हरकत नाही. मराठी साहित्याशी निगडीत किंवा मराठी भाषेच्या निगडीत सरकारकडे वेगवेगळ्या पद्धतीनं मागण्या चालू असतात. मराठी अभिजात भाषा व्हावी, तिला त्या अभिजात भाषेचा दर्जा मिळावा. तर अभिजात भाषेचा दर्जा आणि मराठी साहित्य संमेलन दिल्लीत होतंय हे कसं लिंक करता येईल म्हणावं की कसे त्याचे मराठी भाषेसाठी उपयुक्त असणार आहे दिल्लीत मराठी साहित्य संमेलन होणं?
पहिली गोष्ट अशी आहे गणेशजी की हे अखिल भारतीय साहित्य संमेलन आहे.
खरंय.
ते दिल्लीतच नाही, चेन्नईला व्हायला पाहिजे, बेंगलोरला व्हायला पाहिजे, हैदराबादला व्हायला पाहिजे किंवा अहमदाबाद गुजरातच्या राजधानीत व्हायला पाहिजे. कारण मराठी साहित्य संमेलन ज्या वेळेस आपण अखिल भारतीय म्हणतो याचा अर्थ काय होतो? मराठीवर प्रेम करणारे अनेक राज्य, असंख्य राज्यांमध्ये, म्हणजे आसाम मणिपूरमध्ये सुद्धा माणसं आहेत आणि जगातही म्हणजे पसरलेले आहेत. म्हणजे अगदी न्यूयॉर्क असो, ऑस्ट्रेलिया असो, कॅनडा असो, जपान असो, तिथेही मराठी माणसं आहेत. मग अखिल भारतीय संमेलन म्हणत असताना ते घुमानला संजय नहार यांच्या प्रयत्नांनी झालं, अथक प्रयत्नांनी खूप विरोध त्यावेळेस झाला होता बरं का.
हो, विरोध झाला होता त्यावेळी संजय नहार आयोजक होते घुमानमधील साहित्य संमेलनाचे.
आणि आता दिल्लीच्या साहित्य संमेलनाचे आयोजक ते आहेत. यातला दुर्दैवी भाग काय आहे की दिल्लीला साहित्य संमेलन व्हावं, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्लीला व्हावं, यासाठी संजय नहार गेले पाच सहा वर्ष अथक प्रयत्न करतायत. यश मिळत नव्हतं, कारण प्रकाशकांचा विरोध, इथल्या लेखकांचा विरोध, साहित्य संस्थांचा विरोध. पण सामान्य साहित्यप्रेमीला कोणी विचारत नाही, कारण यांच्या साहित्य संस्था या संस्थानं बनलेली आहेत. हे आपले मराठीचे आपणच मायबाप आहोत आणि मराठीची काळजी फक्त आम्हाला आहे, अशा वांज समाधानामध्ये हे लोक मशगूल आहेत. त्यांनी संजय नहारांना विरोध केला. घुमानच्या साहित्य संमेलनाच्या आधी तर एका वृत्तपत्राने, महाराष्ट्रातल्या महत्वाच्या वृत्तपत्राने आग्रह दिला की मारवाड्यांचा साहित्य मराठीशी काय संबंध.
आता हा प्रश्न एवढा विनोदी आहे की कोणाचा मराठीशी काय संबंध काय नाही, म्हणजे फक्त महाराष्ट्रात जन्माला आला किंवा त्याचे पूर्वज महाराष्ट्रातच होते म्हणून मराठी त्यांची असं समजणारे हे लोक विकृत आहेत. उदाहरणार्थ शंकर सारडा, मराठीतले महान समीक्षक की ज्यांनी साडेपाच हजार पुस्तकांची समीक्षणं दिली, मराठीवरचं प्रेम सिद्ध करायला कोणती दुसरी बाबीची गरज नाही, पण ते ज्यावेळेस साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी उभे राहिले होते त्यावेळेस पुणे साहित्य परिषदेत लोकांची ही चर्चा होती की एका मारवाड्याला मराठी साहित्य संमेलनाचा अध्यक्ष बनवायचं काय. म्हणजे मराठी माणूस किती संकुचित, आत्मकेंद्रित झाला आहे याचं हे विदारक उदाहरण आहे. आताही दिल्लीला होते, आज सकाळी घोषणा झाली की दिल्लीला साहित्य संमेलन घ्यायचं, लगेचच लगेचच मराठी प्रकाशकांनी त्याला विरोध सुरू केला. ही दिल्लीत काय कारण, इथं का नाही बरोबर? कारण यांना प्रॉब्लेम काय आहे, यांना वाटतं की आमची पुस्तक कोण विकत घेणार.
दिल्लीत जर झालं तर यांची पुस्तकं कोण विकत घेणार?
हा, पण इथे तरी कोण खपतात. अहमदनगरला संमेलन झालं बरं का, पुणे, मुंबई, चिंचवड, पण परभणीला साहित्य संमेलन झालं होतं, गोव्यात झालं होतं. मराठी पुस्तकं तिथं कमी विकली जातात, ही वस्तुस्थिती आहे, ते आपण मान्य करू. त्यासाठी प्रकाशकांना वेगळी मदत केली गेली पाहिजे शासनातर्फे, हे पण मी याला सहमत आहे या मागणीला. परंतु म्हणून दिल्लीला साहित्य संमेलन घ्यायचं नाही हा जो विरोध होतो हा दुर्दैवी आहे. तिसरी गोष्ट अशी आहे, दिल्लीला साहित्य संमेलन घेतल्यामुळे दिल्ली देशाची राजधानी आहे. दिल्लीत घडणारी प्रत्येक घडामोड ही देशभर आणि जगात सुद्धा ही वृत्तपत्रांच्या माध्यमांच्या माध्यमामधून पसरते. मराठी साहित्य महाराष्ट्रापुरतंच मर्यादित ठेवायचं का जागतिक पातळीवर न्यायचं, राष्ट्रीय पातळीवर न्यायचं, यासाठी राष्ट्रीय पातळीवरचे संमेलन महाराष्ट्राने घडवली पाहिजे. ती घडवायची नाही, त्याला विरोध करायचा आणि फक्त स्वतःचे संकुचित स्वार्थ पाहिजे. ही जी प्रकाशकांची एक विकृत मनोवृत्ती आहे त्याला घनश्याम पाटलासारखे एका दुसरे प्रकाशक अपवाद की ते म्हटले की आफ्रिकेत जरी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन भरलं तर आम्ही जाऊ.
अशी जिगर बाळगणारे प्रकाशक महाराष्ट्रात नाहीत. मग अटकेपार आम्ही झेंडे फडकवले, दिल्लीचे आम्ही तख्त राखत होतो, त्याच्यावरची पुस्तक काढणार, महाराष्ट्रातच फक्त विकणार, महाराष्ट्रापुरतच मराठी ठेवणार, ती देशभर जाऊ नये, जागतिक भाषेत जाऊ नये यासाठी कसोशीने प्रयत्न करणार. हे प्रकाशक हे मराठीचे घातकी आहेत. मराठीचे सगळ्यात मोठे शत्रू मराठी प्रकाशक आहेत. मराठी भाषेचे शत्रू हे महाराष्ट्राच्या बाहेर देश आहे हे जे बघतच नाही, आणि त्याच्या बाहेर अवाढव्य जग पसरलेलं आहे. आज विचार कर, मराठी चौदा कोटी लोकांची भाषा आहे.
खरं खरं.
जगातल्या पहिल्या ज्या दहा भाषा आहेत त्यात मराठी येते, लोकसंख्येने जे बोलली जाते ती.
Great great great.
बरोबर. जगातल्या महत्वाच्या दहा भाषांमध्ये मराठी आहे आणि मराठी माणसाला हे माहित नाही, त्याला स्वतःच्या भाषेची लाज वाटते. आणि अखिल भारतीय व्हावं का आंतरराष्ट्रीय संमेलन व्हावं, इकडं मात्र डोळे झाकून बसतो. आणि मला याची खात्री आहे की हा विरोध करणारे हे ठराविक स्वार्थी लोक आहेत, यांच्या नाकावर टिचून अखिल मराठी बांधवांनी या दिल्लीत होणाऱ्या संमेलनाच्या पाठीशी उभं राहायला पाहिजे. नुसतं पाठीशी उभं राहू नये, पदर मोड करायला लागलं चालेल. तुम्ही तीर्थयात्रेला जाता, मंदिराला जाता, देवदर्शन करता, पार्ट्या करता, तर असं समजा की एक दिवस का होईना आम्ही दिल्लीला या संमेलनाला हजेरी लावू. म्हणजे मराठी माणसाची ताकद ही राष्ट्रीय पातळीवर पोहोचेल. Number one. Number two, राजकीय दृष्ट्या सुद्धा महाराष्ट्राचं दिल्लीतलं महत्व कमी झालेलं आहे, आपण सगळे जाणतो. महाराष्ट्रामध्ये एवढे राजकीय गोंधळ झाले, हे चालले, पण दिल्लीला त्याचा काही फरक पडत नाही. दिल्लीला मराठी माणसांची अस्मिता काय आहे, मराठी माणसांचं स्वतःबद्दलचं स्वत्व काय आहे, त्याबद्दलची जाणीव काय आहे, हे दिल्लीला आज कळण्याची नितांत आवश्यकता आहे.
खरं.
आणि ती करण्यासाठी सर्व मराठींनी, चौदा कोटी मराठी बांधवांनी हे प्रकाशक गेले खड्ड्यात, किंवा जे विरोध करणारे आहेत, जे स्वार्थी नौटंकी लोक आहेत, ते गेले खड्ड्यात. त्यांना कळतच नाही. ते अत्यंत स्वार्थी आणि काय म्हणू आपण कुपमंडूक लोक आहेत.
यांना बाजूला बसवून सर्व लोकांनी या दिल्लीत होणाऱ्या साहित्य संमेलनाच्या पाठीशी एक मुखाने उभं राहिलं पाहिजे, त्यासाठी आवाज उठवला पाहिजे. मराठी भाषा आमची आहे, ती अभिजात आहेच, तो दर्जा देत नाही का देत नाही हा जाब आम्ही दिल्लीत जाऊन विचारला पाहिजे.
खरं आहे सर.
आणखी एक संधी आहे त्यासाठी.
खरं आहे सर. हेच जाणून घ्यायचं होतं. मराठी साहित्य संमेलन पहिल्यांदा दिल्लीमध्ये होत आहे, तर निश्चितच ते मराठी भाषेसाठी नक्कीच फायद्याचं आहे. मराठी भाषेचा प्रचार आणि प्रसार हे आपलं कर्तव्य ठरतं. वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर.